हा, बे. धर, धर, धर.
ओके.
अरे धागा दे, धागा.
जरा पाय पाय धरा, पाय धरा, पाय धरा. आपण त्याला
त्याच्या अंगातला धागा काढा की.
जरा धर, वरून धर, वरून धर, वरून धर, वरून धर.
अरे त्याच्या जखम झाली.
कसलं दिसतोय का बा?
चालू आहे ना.
खालून धर, खालून धर. धर खालून. पायाला सगळा उतारा केला ते, हा?
हा, ठीक आहे.
तू नको त्याला.
अरे त्यासाठी तुला कैची कैची म्हणत होता.
अरे कैची दाद्या.
कैची असते तर पा पटकन झालं असतं ना. मोरे कैची असते त्या पंखात बी गुतलंय.
अंकात गुप्त.
ए ब मित्रा, कैची बघ आहे का कोणाकडे?
तू थांब, काय करू नको, थांब.
नाही तर आपल्या हा चाकू वगैरे असला तर आणा की.
बिडी म्हणतात ती.
नाही नाही, चाकू चाकू येळी म्हणते. हो, अरे काहीतरी बोलू नको.
दगड टाका दोन आपलं हा.
अरे नको त्याला, काचल ऐक की मोरे, काचल त्याला आपण वाढताना.
अरे त्याला काचल कसं? मी इकडून वर धागा तोडतो दाद्या, त्याला कसं काचल?
आपण म्हणलो पण अं, शांत झालं ते.
हम्म.
कितीतरी शांत झालं.
त्याला माहिती आहे आता आपण आपला
त्याला माहिती आहे आपल्याला सोडावते.
ते डॉक्स.
शिवाय जीव वाचणार नाही.
अरे बाहेर देशात गडूल राष्ट्रीय पक्ष पक्षी आहे. कुठला देश आहे ते राष्ट्रीय पक्षी असणार?
अ, आणा ना. त्याच्या आहे ना पंखातनं सुद्धा गुतलंय रे.
या डोक्याला काय झालंय का रे ते? का तसंच ती हे हे काय हे पक्षाच्या डोक्याची केस गेले.
कोणाच्या?
आक अ, होय.
हा.
आकडे पडतात ना, चालू आहे ना.
का? हो हो.
थांब आता. ते इकडे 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 या ना, त्या पली पलीकडे या ना.
नाही तसा हा पा- प्राणी हुशार असतो.
हुशार.
लय हुशार असतो.
तुला किती आहे ते सबस्क्राईब यूट्यूबला?
सहा हजार.
सहा हजार आहे माहिती, बरं आहे.
अरे म्हणून तर म्हणलं वाढताना त्याला त्रास होईल, काचल, ऐकत जा.
थांब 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 थांब, तू ही कर, मी दा दातान तोडतो.
ऐकत जा. हम्म, काचल ते.
धागा आहे ना या नाड्याला केलेला
ती का काढू नंतर आजवर पायाचं सोड सगळं.
नक वर घे.
लय गुतलंय.
बरंच त्या कसला धागा कुठला आहे की
अरे ही ह्याचा धागा आहे पतंग.
अरे पतंगीचा धागा आहे वरनं बघ ना, बघ की.
हा काल पोरं उडवत होती ना.
त्याचं पाय सगळं गुंतल्यात रे. सगळं लागलं पाय.
हम्म या
घ्या ना.
या व एकानं वर ब्लेडवर
वर टाक, वर टाक, डायरेक्ट वर टाक, टाक वर.
नको नको नको, पडल.
येते
ठीक आहे.
हे बी येड्यागत करतोय तिकडे वरनं घेतोय मी बी.
अं, परत
व्यवस्थित आता सगळं काढतो.
झाड कापलं तर होईल सारखं बरं का, पण झाडाचं नको आपल्याला हे करायला.
अगोदर जी आडाक अडकलाय तो आ- ऐक की, आद- अगोदर जी अडकलाय तो धागा मोकळा कर. हा, ती मोकळं कर सगळं. हा, थांब. लागल ते धागा.
या साईडला गब्बस बाबा, तसं बघू नको माझ्याकडे.
नाही नाही काय करत, नाही काय करत.
तुझा जीव वाचवतोय मी, शांत झोप.
सगळं त्या पायातलं अगोदर आ- आपल्याला हे करायचं. सगळं धागं काढल्याशिवाय त्याला रिलीज करायचं नाही, नाही त्याला उडताना त्रास होईल.
कृष्णा भावा तुझं लय मोठं श्रेय आहे बरं का भावा. Thank you blade आणल्याबद्दल.
मित्रा इकडे इकडे
Thank you very much.
हा
त्या साईडला आहे.
तुला
त्याला त्रास होईल असं काय करू नको.
हो सर, सगळं काही झालं या
यो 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 खालनं आलेला धागा तो यो खालनं. हा हा त्यो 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 अरे पंखाच देत ना. हा खालनं. हा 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 त्यो कुठनं आलाय तो काढून घे.
त्या नाड्यापाशी लागला इथे पकडा. तर तो काढ आधी, हे पहिलं सगळं पहिलं मोकळं करू.
असं आधी त्याला मोकळा कर की त्या झाडात.
झाडात मोकळा केला का त्याला?
तीच केलाय.
झाडातनं केलाय.
एक फक्त नख ते अडकून ठेवलं त्याने, हे फक्त महत्वाचं आहे.
हा, इकडून इकडून घे, इकडून.
त्याला मोकळा करून बाजूला घेतला ना इकडं.
नाही ते आता त्याला कळलंय तेव्हा आपल्याला काय करणार नाही.
झोपलं ती.
झोपलाय, लय गप झालाय तो.
लय दाबलं तर नाही ना त्याला,
हा
लय दाबलं नाही ना त्याला.
नाही, काय नाही. दाबलं सगळं
ए मोरे, त्याला लागल, त्याला नाही, त्याला इजा होईल असं काय करू नको, नाही तर तो ऐकणार नाही आपल्याला, आहे का ना?
नाही दाद्या, तू काय टेन्शन घेऊ नको तू.
तो फडफडेल लय. सावकाश शिस्तीत कर, आपल्याला तो काही करत नाही त्याला. हा तो रा रात्रभर तर पडत असणार आहे.
अभ्यास करा तुम्ही, अभ्यास करा म्हणून.
ते उगा उगा पडलाय आता.
कधी बसले का?
पारा किती पडला खाली.
मोकळं झाड केलं ते
हम्म. ते पण आहे म्हणलं फटफट काय करतो.
आपण पतंग उडवतो पण त्याचा त्रास पक्ष्यांना किती होतोय.
पक्षानं.
पाय पूर्ण दिसतंय पोरे.
लय असलाय तुला.
बरं पडलं आणि म्हटला हातानं तोडू आपण.
हा.
म्हणून तर म्हणलं ब्लेड ब्लेड शिवाय पर्यायच नव्हता.
आपल्याला काय माहिती त्याला.
हे
बोट नाही ना दिसत तुझं वरच्या खालच्या पण पायात तो अडकला.
नाही, ते नॉर्मल अडकलं.
लागून देऊ नको त्याला.
अरे झोपला तो.
धर त्याचा मोबाईल हातात. दोन्हीत काढायची म्हणजे तुला व्हिडिओ तुला व्यवस्थित वाट.
इकडे हे असं धरतो का इथं? हे धरता कसं?
हम्म?
धर धर.
काय पकडा
हे नॉर्मल वर नाही नको जोरात थोडं.
मोरे, तू फक्त दहा गवड दोन्ही आणि मगच काप, नाही तर पायाला लागल तुझ्या.
झालंय, झालं तर आहे.
लागा हाता हाताला चांगलंच कापलं.
लागलं लागलं.
मोरीच्या हाताला कापलं.
ते पक्क गेले तिथले काय?
थांब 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 थांब, काय करू
हे बघ, हे बघ.
नाही, ते सुटलेलं आहे.
सुटलंय ते जे हे केलंय ना.
जी सुटली ती काढू नका.
आता का पाय मोकळा करू.
थांब, पाय मोकळं करू नको, नाही तर तो फडफड फडफड करत.
नाही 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 नाही, त्या खालचा पाय मोकळा करा रे.
ते करू.
नाही, तो हलणार नाही. आपण रिलीज केल्याशिवाय तो हलणार नाही.
ओके, सोडा सोडा जाऊ.
नाही नाही, थांब थांब, पाय सोड नको.
नाही, सोड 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 सोड
सोडू की
पाय सोड की त्याचा.
सोड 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 सोड
हाय धरलाय त्यांनी.
पाय सोड की.
सोड सोड पाय सोड.
मग तीच म्हणतोय मी.
हे धागा काढायचे आपल्याला.
सुटला ते सोडू की.
ती ती बी दाग काढायचं ती खालची.
खालचा घे की सोडून.
थांब थांब, ती काढ नको, थांब, नाहीतर लय फडफड करत ते.
नाही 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 नाही, काय विषय नाही.
थांब तू थांब. हे कर आयुष्यभर.
हम्म. कोणाला लागलं? नाही घातलीस.
थांब थांब थांब.
हे कर.
कसं लागलं?
पाय सोडून म्हणतो तर आलो.
त्याला सोड नको बरं का त्याशिवाय.
त्यांनी धरलं काय पॅक
एक हो, ह्याच्या पोटापासून आला ह्यो धागा त्याच्या.
हम्म.
जाधव का
नरड्याला अडकलाय का?
त्याला अडकला रे, त्याला त्रास होतोय आहे तुझे.
थांब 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 थांब. कुठं अडकलाय काय माहित, त्याचा आवाज बी आहे ना त्याचा.
आवाज पण येणार. तीच म्हणते तुम्हाला गप झाली ती.
अरे, ते नरड्यालाच अडकला.
त्यांना झाड सोडलं नाही हं?
तुझं पाय धरताय का तुम्ही?
मगाशी मला कावळ्यांचा आवाज येतो बरं का सकाळी.
त्याला
पाय मी काय म्हणतोय, पाय पाय धरताय का तुझं तुम्ही?
कावळं गायबच झालं की.
थांब थांब, हे कर.
नाही, मोरे गावणार नाही,
नको नको, ऐक की ती नको.
नको नको, उडून उडून जाईल ती.
हा ऐक की.
गावणार नाही ते. उ- ऐक की, उडणार नाही.
कुठं ताण बिन लागतो का त्याला?
त्याने त्याला पकडूनच ठेवलंय. ना, ते काढलं नाही तरी त्याला त्रास होईल.
थांब थांब, धागा तर काढावंच लागेल आपल्याला.
पंखातून बघ बरं. हम्म.
त्या पाठीमागून त्याला हे झालंय.
जोरात नाही समजा.
थांब, इकडे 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 गेला धागा इकडे.
नाही नाही, एक एक धागा वाढत,
घुबाड.
उभाड आहे.
एक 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 धागा वाढता का आपण?
गोबाडा.
हो.
ना इथून दाबलाय ना तू मागून, ती माग धागा आहे सगळा.
हा, मग फिरवू का त्याला?
मी काय म्हणतोय, हा फिरवा.
त्याला फिरव, त्याला फिरव.
सुटून झालं.
ती निघून जाणार मग असंच.
पाय धरा काय
झोपला गेला का ते बिचारा.
हा
पाय धरलं तर मला वाटतं बरं होईल,
मेल नाही.
हा हा.
कारण की सुटून जायचं नाही.
नाही ना, माग धागा दादा सगळा नरड्याची नरड्याची धागा आहे.
पाय धरा की पाय.
ते जाया बघल सरळ केला की त्याला.
पक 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 बरोबर.
हा, चांगलंच कापलं बरं का तुला.
कापले पुन्हा माझ्याच नाही रे माझ्या. आहे का धागा आहे का? दिसतोय का?
थोडा असू द्या.
हा, बे. धरा, धरा, धरा.
अरे धागा दे धागा.
धरा, पाय पाय धरा, पाय धरा, पाय धरा. आपण त्याला सोड.
त्याच्या अंगातला धागा काढा की.
जरा जरा वरून धर, वरून धर, वरून धर, वरून धर.
अरे त्याच्या जखम झाली.